नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच सोमवारी पिठोरी सोमवती अमावस्या आहे आणि या अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हणतात. पिठोरी अमावस्येला खूप सारे महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला या अमावस्येच्या दिवशी दही भाताचा अत्यंत साधा सोपा परंतु अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला फक्त अमावस्येच्या दिवशीच करता येतो. अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना तृप्त करून घेण्यासाठी आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, करणीबाधा दूर करण्यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. या अमावस्येच्या दिवशी तुम्ही तुमच्या पूर्वजांची सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी भरपूर असे उपाय तुम्ही या दिवशी आवर्जून करू शकतात. अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला महत्त्व आहे. तुम्ही घरी देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र टाकून ह्या पाण्याने देखील अंघोळ करू शकतात. या दिवशी आपल्याला दही भाताचा अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय कसा करायचा आहे याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमच्या घराला लागलेले दोष, वाईट बाधा, नजर बाधा, करणी बाधा, कुठल्याही बाधा असू द्या, कुठलेही दोष असू द्या, सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. पितृदोष असू द्या, मुलांना आजारपण येत असेल, एखाद्याला वेड्यासारखं होत असेल, एखादा सारखा चिडचिड करत असेल, एखादा सारखा आजारी पडत असेल, कोणत्याही कारणासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय आपल्याला दोन ते तीन पद्धतीने करता येतो. दही भाताचा उपाय हा पूर्वी आपल्याकडे आजी आजोबा करत असे. पूर्वीचे लोक पहिले काही बाधा झाल्या तर हाच उपाय जास्त करून केला जात असे. अमावस्येच्या दिवशी पितरांना तृप्त करून घेण्यासाठी देखील भरपूर उपाय केले जातात. याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता आपण दही भाताचे दोन उपाय बघणार आहोत. एक उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे आणि दुसरा उपाय तुम्ही संध्याकाळी करायचा आहे. सकाळी तुम्हाला दही भात घ्यायचा आहे. तुम्हाला मीठ न टाकता थोडेसे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे आणि हा शिजलेला भात एका वाटीत किंवा एका कागदावर काढून घ्यायचा आहे. यावर तुम्हाला दोन चमचे आंबट दही टाकायचं आहे आणि हा भात तुम्हाला तुम्हाला घराच्या बाहेर एखाद्या उंच ठिकाणी तुम्हाला कावळ्यांसाठी ठेवायचा आहे. बघा, यामुळे तुमचे पितृदोष हे दूर होण्यास मदत होतात. यानंतर दुसरा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळीसुद्धा तुम्हाला थोडासा भात मीठ न टाकता, तांदूळ न धुता तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. जर का तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सारखी आजारी पडत असेल, तिचा आजारपण काही करून जात नसेल किंवा मुलं चिडचिड करत असतील, खूप रागराग करत असतील, बाहेरच्या बाधा लागल्या असतील तर तुम्ही हा भात एका वाटीमध्ये घ्यायचा आहे. यावर तुम्हाला थोडंसं आंबट दही टाकायचं आहे आणि हा दही भात तुम्हाला त्या व्यक्तीवरून, त्या मुलांवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. यानंतर हा दही भात तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन एखाद्या मोकळ्या जागी किंवा एखाद्या काळ्या कुत्र्याला खायला द्यायचा आहे. काळं कुत्रं नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्याला खायला द्या. कुत्रं तुमच्या इथे अजिबात नसेल तर तुम्ही एखाद्या उखिरड्यावर जाऊन हा दहीभात तुम्हाला ठेवून यायचा आहे. तुम्ही हा दहीभात एखाद्या कागदात घ्या, कागदावर घ्या, पुष्ट्यावर घ्या, म्हणजे तुम्हाला तो ठेवून यायला सोपा पडणार आहे. त्यानंतर तुम्हाला थोडासा भात असाच एका पुठ्ठ्यावर, कागदावर किंवा न लागणाऱ्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. यावर तुम्हाला दोन चमचे दही टाकायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला टाकायचं आहे आणि हा दही भात तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचा आहे. तुम्हाला तुमच्या घरातील सर्व भिंतींना, चारही भिंतींना तुम्हाला हा दही भात टच करायचा आहे. त्यानंतर तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला एखाद्या पाटावर किंवा एखाद्या टेबलावर, खुर्चीवर तुम्हाला हा दहीभात ठेवायचा आहे आणि तुमचं तोंड हे दक्षिणेकडे येईल या पद्धतीने तुम्हाला उभं राहायचं आहे. यानंतर तुम्हाला या दहीभाताला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुम्हाला दक्षिण दिशेकडे तुम्हाला तोंड करून अकरा वेळा तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, तुम्हाला अकरा वेळा ओम पितृदेवाय नमः असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा दहीभात तुमच्या घरात असलेल्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही अंघोळ करता त्या बाथरूममध्ये तुम्हाला बाथरूमच्या खिडकीवर हा दहीभात ठेवायचा आहे. बाथरूमला दरवाजा असेल तर दरवाजा लावून घ्या. ज्यांच्याही बाथरूमला दरवाजा नसेल त्यांनी नाही लावला तरी चालेल. बाथरूम जर का तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तर तुम्ही हे बाथरूम रात्रभर बंद ठेवा, ते वापरू नका. आणि ज्यांच्याकडे एकच बाथरूम असेल त्यांनी ते बाथरूम वापरलं तरी चालेल. आता सकाळी उठल्यावर सगळ्यात अगोदर आपल्याला बाथरूममध्ये जायचं आहे. तो दही भात घ्यायचा आहे, थोडंसं पाणी देखील आपल्याला मग भरून घ्यायचं आहे आणि घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर आपल्याला मगभर पाणी ठेवायचं आहे आणि हा दही भात आपल्याला घेऊन लांब अशा ठिकाणी एखाद्या मोकळ्या जागेवर नेऊन ठेवायचा आहे. एखाद्या झाडाखाली तुम्ही हा दहीभात ठेवून या किंवा एखाद्या उखिरड्यावर हा दहीभात तुम्हाला ठेवून यायचा आहे. जाताना तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही, येताना देखील तुम्हाला कोणाशी बोलायचं नाहीये आणि हा उपाय करत असताना देखील तुम्हाला कोणाशी बोलायचं नाहीये. हा दहीभात ठेवून आल्यानंतर आपण बाहेर जे पाणी ठेवलेलं आहे त्याने अगोदर हातपाय धुवून घ्या आणि मग घरात या. घरात आल्यावर सर्वात अगोदर अंघोळ करा, त्यानंतर देवासमोर, आपल्या देवघरासमोर जाऊन आपल्या देवांना नमस्कार करा. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. या उपायाने तुमच्या घराला लागलेले सर्व दोष निघून जातील. जर का व्यक्तीला दोष लागले असतील, काही बाधा झाल्या असतील तर त्यांच्या देखील बाधा ह्या निघून जातील. पितृदोष असतील तर पितृदोष देखील या उपायाने निघून जाणार आहे.
आता तुम्ही संध्याकाळी हा उपाय जेव्हा कराल ते बघा, हा उपाय करताना तुम्हाला कोणी टोकणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही हा उपाय सर्वजण झोपल्यानंतर करू शकतात. सर्वजण झोपल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला अगदी शांतीने शांततेत करायचा आहे, तरच याचे रिझल्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे. कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय करा, चोवीस तासात तुम्हाला याचा फरक दिसायला चालू होणार आहे. तीन पिढ्यांचा पितृदोष देखील ह्या उपायाने नष्ट होतो. यानंतर तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला थोडासा भात घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला थोडंसं दही किंवा थोडंसं ताक असेल किंवा दही असेल, तुम्हाला दही टाकायचं आहे आणि हा दही भात तुम्हाला एकत्र करून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये थोडासा दही भात एकत्र करून घ्या आणि हा दही भात तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेरून चारही बाजूनी गोलाकार तुम्हाला हा दही भात तुम्हाला शिंपडायचा आहे. म्हणजे तुम्हाला थोडा थोडा हा भात चारही बाजूनी फेकायचा आहे. बघा, याने देखील आपले वास्तुदोष निघून जातात. वाईट बाधा असतील तर त्या वाईट बाधा आपल्या घरापर्यंत येत नाही. घरात असलेल्या वाईट बाधा ह्या घराच्या बाहेर निघून जातात. असा अत्यंत प्रभावी असा उपाय आपण फक्त अमावस्येलाच करू शकतो. त्यामुळे आपण आपल्या घरातल्या वाईट बाधा या बाहेर काढण्यासाठी आवर्जून हा उपाय करायचा आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करून बघा. बघा तुमच्या घरातील वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, घराला लागलेले दोष हळूहळू कमी व्हायला चालू होणार आहे. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.